भाऊ, अ, काल या ठिकाणी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प झाला. अजितदादा पवार साहेबांनी खूप छान या ठिकाणी संकल्प महिलांसाठी मांडलेला आहे आणि तो फार चर्चेत ठरलेला आहे. काय सांगाल या संकल्पाबद्दल?
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या अभंगाच्या ओवीप्रमाणे अजितदादा हे काम करीत असतात. दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी त्यांनी त्यांची स्वतंत्र भूमिका मांडत शिंदे सरकारमध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवताना पाच जुलै रोजी आपल्या मेळाव्याच्या भाषणात त्यांनी सर्वसमावेशक, सर्व जाती धर्मांच्या सर्व घटकांना न्याय देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं बोलले होते. आणि कालच्या अर्थसंकल्पात त्यांनी त्याची प्रचिती दाखवली की महिलांचा सन्मान हा ऐतिहासिक सन्मान या महाराष्ट्रात झाला आहे, कधी नव्हे असं महिलांसाठीच्या सर्व योजना त्यांनी काल लागू केल्या. आमच्या महिला भगिनींना दरमहा पंधराशे रुपयाचा त्या ठिकाणी त्यांनी देऊ केले. महिला भगिनींसाठी वर्षाला तीन सिलेंडर त्यांनी त्या ठिकाणी मोफत देण्याचा निर्णय घेतला. महिला भगिनींसाठी रोजगाराचं साधन म्हणून पिंक रिक्षा याच्यासाठी अनुदान आणि योजना त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केली. अशा विविध योजना त्यांनी महिलांसाठी काल जाहीर केल्या. त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करावं तेवढं कमी. आदरणीय अजितदादा पवार यांनी शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थिनी, महिला या सर्वच घटकांच्या नागरिकांना या महाराष्ट्रामध्ये न्याय देण्याचा हा ऐतिहासिक अर्थसंकल्प हा कालचा आहे असं म्हणताना मला राष्ट्रवादीचा पालखीचा भोई अजितदादांचा कार्यकर्ता म्हणून मला फार अभिमान वाटतोय.